Lonandkhed Budruk गावाजवळ दिनांक 4 रोजी दुपारी 3च्या सुमारास हवालदार विजय पिसाळ यांच्या बुलेटला आयशर टेम्पोने धडक दिल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. पाहुयात ही बातमी.
याबाबत lonand police ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की खंडाळा police ठाणे येथे कार्यरत असणारे पोलिस हवालदार विजय हनुमंत पिसाळ हे खंडाळ्याहून शासकीय कामानिमित्त bullet क्रमांक MH 11 BC 576 वरून लोणंदकडे जात असताना खेडगावच्या हद्दीत समोरून येणाऱ्या खंडाळ्याला निघालेल्या ayshar tempo क्रमांक KA 40 A 4115 ने बुलेटला जोरदार धडक दिल्याने पोलिस हवालदार पिसाळ यांचा एक हात व एक पाय फ्रॅक्चर झाला असून त्यांना तातडीने जोशी हॉस्पिटल फलटण येथे हलवण्यात आले आहे. त्यामध्ये बुलेटचेही मोठे नुकसान झाले आहे. पुढील तपास पोलिस हवालदार DD Pawar करत आहेत.